हिंगोलीमध्ये थरारक हत्याकांड. पोलीस कर्मीने आपल्या पत्नीसह सासू, मेहुणा व स्वतःच्या मुलावर केला गोळीबार. या गोळीबारामध्ये दोन वर्षाच्या चिमुकल्याचा सुद्धा समावेश. प्राप्त माहितीनुसार वसमत पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचारी विलास मोकाडे याने हिंगोली येथे आपल्या सासूरवाडीमध्ये येऊन आज रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान सासूच्या राहत्या घरी पत्नीवर गोळ्या झाडून तिची हत्या केली. यामध्ये आरोपीने मेहुणा, सासू व स्वतःच्या दोन वर्षाच्या चिमुकल्यावर सुद्धा गोळ्या झाडल्या. या तिघांचीही प्रकृती सध्या गंभीर असून या तिघांनाही पुढील उपचारासाठी नांदेड येथे तत्काळ हलवण्यात आले. आरोपी पोलीस कर्मचारी विलास मुकाडे हा सध्या फरार असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्याचा शोध सुरू आहे. त्यासोबतच जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी हाय अलर्ट जारी केला आहे.